सन्मान हा सन्माननीय उपस्थिती आपले सहाय्यक पशु आयुक्त आणि कृषी संवर्धन सॉरी पशुसंवर्धन अधिकारी मुंडे सरांच्या हस्ते होतोय. सर्वांनी एकदा झाडासाठी टाळ्या लावा. आम्ही बऱ्याच वेळा कार्यक्रमात गेल्यानंतर झाडाच्या नावाने चांगलं म्हणतो आणि ती पॅटर्न मला खूप छान वाटला. तर हा सन्मान पूर्ण वृक्ष संवर्धन समितीचा आहे आणि हे आमचे ऋणानुबंध आहेत की आम्ही आज त्यांचा सन्मान करतोय.
थोडं साईडला.
नाही नाही, आता आपण ते काय
थोडा हात मागे घेता का?
धन्यवाद सर. यानंतर आताच ज्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व शेतकऱ्यांसाठी अहोरात्र प्रशासकीय सेवेत असताना वेळ देणारे तालुका कृषी अधिकारी कृषी विभाग यांचाही आम्ही सन्मान करतोय. तर यांचा सन्मान सन्माननीय अतिथी आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक.